आरव वगैरेला मुंबईला यायला मध्यरात्र होऊन गेली. घरी आल्या आल्या ते झोपी गेले. प्रवासाने ते खूप थकले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सांनवीला खाली यायला थोडा उशीरच झाला. आई सॉरी, जागच आली नाही. ती म्हणाली. It's okay. बरं मला सांग, राजचा साखरपुडा कसा झाला? एकदम मस्त झाला. शुभ्रा खूप छान आहे. दोघे एकमेकांना अगदी सूट होतात. सानवी मोबाईलमधील फोटो दाखवत म्हणाली. लता, आज चहा मिळेल का? नाही म्हणजे तुमची लक्षणं तशी दिसत नाहीयेत. ताई, चहा उकळतो आहे. लता म्हणाल्या. सांनवीने मोबाईल बाजूला ठेवला आणि ती कामाला लागली. सगळं आवरून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. सानवी तीन चार दिवसांनी ऑफिसला आल्याने ती दिवसभर बिझी होती. आरव पण तिकडे बिझीच होता. सांनवीला ऑफिसला पाहून तो मात्र खुश झाला होता. त्याला वाटलं होतं त्या दिवशी त्याने जो व्हिडिओ पाठवला होता त्याने घाबरून सानवी ऑफिसला आली नव्हती. पण गेले दोन दिवस ती कुणीकडे गेली होती हे कळताच त्याचा पारा चढला. मला वाटतं ही अजून म्हणावी तितकी सिरियस नाहीये. काहीतरी मोठं करावं लागणारे बॉस. तो स्वतःशीच म्हणाला. मनाशी काहीतरी ठरवून तो कामाला लागला. आज संध्याकाळी डॉ. राठोड यांची अपॉइंटमेंट असल्याने सानवी ऑफिसमधून डायरेक्ट डॉ. राठोड यांच्या क्लिनिकला गेली. खरंतर तिच्याकडे तिची दुसरी फाईल नव्हती. ती तर तिच्या घरी होती. पण इथून जाताना ती तिच्या घरीदेखील जाणार होती. डॉ. राठोड यांची ओपीडी बऱ्यापैकी आवरत आली होती. सानवी त्यांची लास्ट पेशंट होती. May I come in doctor? Saanvi cabin डोअरवर नॉक करत म्हणाली. Yes, come in. ते म्हणाले. सांनवीला बऱ्याच वर्षांनी पाहून त्यांना बरं वाटलं. बऱ्यापैकी बदल घडलेला दिसत होता तिच्यात. बसा. डॉ. राठोड म्हणाले. Thanks. Saanvi त्यांच्यासमोर बसली. डॉ. राठोड तिच्या हालचाली न्याहाळत होते. इथे आल्यावर ती थोडी रेस्टलेस झालीय हे त्यांच्या लक्षात आलं होतं. पाणी घे. ते ग्लास पुढे करत म्हणाले. Thanks. सांनवीने ग्लास हातात घेतला आणि गटागट पाणी पिऊ लागली. पाणी प्यायल्यावर तिला थोडं रिलॅक्स वाटलं. डॉक्टर, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. मला माहितीये माझी आधीची ट्रीटमेंटदेखील तुम्हीच केलीत. पण खरंच मला आधीचं काहीही आठवत नाहीये. मला सांगा, सायकलवरून पडून खरंच स्मृती जाऊ शकते? तिने बोलायला सुरुवात केली. ते तुमच्या पडण्याच्या पोझिशनवर डिपेंड असतं मिसेस अहुजा. तुम्ही सायकलवरून पडलात नि तुमच्या मेंदूला जबर दुखापत झाली तर असं होऊ शकतं. तुम्हाला तुमच्या ॲक्सिडेंटबद्दल डाऊट आहे का? डॉ. राठोड अंदाज घेत म्हणाले. डाऊट असं नाही, पण खरं सांगू, मला असं वाटतं की माझ्यासोबत यापेक्षा जास्त काही झालं आहे. तुम्ही माझ्यावर ट्रीटमेंट केली आहे तर तुम्ही मला सांगू शकता का नक्की काय झालं होतं ते? ती म्हणाली. मिसेस अहुजा, मला वाटतं आपण सुरुवातीपासून आपल्या ट्रीटमेंटला सुरुवात करू. तुम्ही आधी काय बोललात त्यापेक्षा आत्ता तुमच्या स्मृतिपटलावर ज्या काही मेमरी आहेत त्या आठवू आणि तशी ट्रीटमेंट सुरू करू. मात्र यावेळेस ट्रीटमेंट अर्धवट सोडू नका, नाहीतर तुम्हाला या सगळ्याचा त्रास होईल. डॉक्टर म्हणाले. हो डॉक्टर, चालेल. सानवी म्हणाली. पुढल्या वेळेस येताना फाईल घेऊन या. मग आपण ट्रीटमेंटला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही थोडे दिवस मी एक टास्क सांगतो तो करा. बघू काही परिणाम होतोय का? डॉ. राठोड म्हणाले.
त्यांनी तिला टास्क सांगितला आणि पुढल्या आठवड्याची अपॉइंटमेंट दिली. डॉ. राठोड यांना भेटून निघत असताना तिचा मोबाईल व्हायब्रेट झाला. तिने ओपन करून पाहिलं तर मेसेज होता. तिने व्हॉट्सॲप ओपन केलं. त्यावर आलेला मेसेज पाहून तिला घाम फुटला. कुठल्यातरी अननोन नंबरवरून तिला काही फोटो पाठवण्यात आले होते. ज्यात त्या मुलीचा चेहरा दिसत नव्हता पण तिच्या हातावर वगैरे उठलेले वळ स्पष्ट दिसत होते. ती थरथरत चेअरवर बसली. You okay Missus Ahuja? Doctor पटकन तिच्याकडे गेले. डॉक्टर, डॉक्टर ते फो फोटो. सानवीने त्यांना फोटो दाखवले. ती चांगलीच घाबरली होती. ते फोटो पाहून त्यांना अंदाज आला होता. Relax miss Saanvi, relax. हे बघा, हे असे फोटो पाहून घाबरून जायचं नाही. अशा अनेक घटना आपल्या बाजूला घडत असतात. आपण घाबरलो तर कमजोर पडतो आणि त्याचा त्रास आपल्यालाच होतो. त्यापेक्षा एक्सेप्ट the things. वस्तुस्थिती स्वीकारायला आपण शिकलं पाहिजे. या अशा गोष्टी बनवणं आजकाल कठीण नाहीये. आपण एआयच्या माध्यमातून असं करू शकतो. यावर विश्वास ठेवून घाबरून कसं चालेल? तुम्ही पहिले मोबाईल बाजूला ठेवा आणि रिलॅक्स व्हा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खूप स्ट्राँग आहात. या अशा परिस्थिती हाताळणं तुमच्यासाठी खूप इझी आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. डॉ. राठोड तिला समजवत म्हणाले. त्यांच्या बोलण्याने ती बरीच नॉर्मलला आली होती. हा जो कुणी आहे तो सानवीला मुद्दाम त्रास द्यायला आलाय हे नक्की. तिला सगळं स्वीकारून खंबीर बनवणं खूप मोठा टास्क आहे जो डॉ. राठोडना करायचा होता. पण यावेळेस ते अगदी प्रिपेअर होते. त्यांनी आरवला मेसेज केला आणि तिच्याशी बोलू लागले. डॉक्टर, पण मला कोण कशाला घाबरवेल? तिने मनातील शंका विचारली. त्याचं उत्तर आपण शोधू मिसेस आहुजा. या जगात भीती त्यांनाच घातली जाते जे घाबरतात. यापुढे तुम्हाला खंबीर बनायचंय. लहानपणापासून आपल्या आयुष्यात ज्या घटना घडतात त्या आपल्या मनपटलावर कोरल्या गेल्या असतात. जसं जसं आपण मोठे होतो तसं तसं त्या विस्मृतीत जातात. पण पूर्ण नष्ट होत नाहीत. काही घटना अशा असतात ज्यांची छाप आपल्या मनावर कायम राहते. त्यामुळे त्यांना घाबरण्यापेक्षा त्यांना फेस करणं केव्हाही चांगलं. आज मी तुम्हाला जो टास्क दिलाय तो तुम्ही मनापासून करा. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. डॉ. राठोड म्हणाले. ते तिला बोलण्यात गुंतवून ठेवत होते. ती थोडी रिलॅक्स झाली तसं त्यांनी तिला जायची परवानगी दिली. सानवी बाहेर आली तर समोर आरव उभा होता. तुम्ही? सॉरी सानवी, ॲक्च्युअली एक महत्त्वाची मीटिंग होती त्यामुळे लवकर येता आलं नाही. तुमचं सेशन आवरलं? त्याने सहज विचारलं. तो मुद्दाम आज तिच्यासोबत आला नव्हता. हो आवरलं. आरव? ती त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. हां, सगळं ठीक आहे ना? चेहरा का उतरलाय तुझा? त्याने काळजीने विचारलं. सांगते तुम्हाला. ती म्हणाली. दोघे गाडीत बसले. आरवने गाडी एका कॅफेकडे वळवली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही काळजी स्पष्ट दिसत होती. थोड्या वेळात गाडी एका कॅफेसमोर उभी केली. दोघेही आत निघून आले. आरवने दोघांसाठी कॉफी मागवली आणि तिच्याकडे वळला. सानवी. त्याने तिच्या हातावर हात ठेवला. आरव, मला काय वाटतं माहितीये? माझ्यासोबत असं काही झालंय जे मला आठवत नाही. पण त्या प्रसंगाशी रिलेटेड काही घटना समोर आल्या तर मला भीती वाटते. आत्ताचं पाहा ना, मला एका अननोन नंबरवरून फोटो आलेत. हे बघा हे फोटो. या फोटोमधील जी मुलगी आहे ती परवाच्या व्हिडिओमधलीच मुलगी आहे. नंबर मात्र वेगळा आहे. ती व्यक्ती मलाच का हे फोटो पाठवत असेल? मी हे फोटो पाहून घाबरेल असं तिला का वाटलं असेल?
सानवी म्हणाली. सानवी, शांत हो सोना. आपण हे सगळं शोधून काढूच. पण त्यासाठी तुझं खंबीर असणं महत्त्वाचं आहे. लवकरच ती व्यक्ती आपल्याला सापडेल. तोपर्यंत तू कुणाच्याही सांगण्यावर सहज विश्वास ठेवू नकोस. कुणालाही परखल्याशिवाय त्यांच्याजवळ जाऊ नकोस. तो तिला सांगू लागला. हो. मी कायम तुझ्यासोबत असेल. आपण मिळून हे प्रसंग फेस करू. तो म्हणाला. हो आरव, thanks. ती मनापासून म्हणाली. तिला आता बऱ्यापैकी रिलॅक्स वाटत होतं. तो मात्र अजूनही विचारात हरवला होता. काहीही केल्या ती व्यक्ती त्याच्या हातात येत नव्हती आणि हीच गोष्ट त्याला जास्त त्रास देत होती. तर काय वाटतं तुम्हाला, डॉक्टर राठोडच्या मदतीने सानवी शोधू शकेल का तिला काय झालं होतं ते? आणि कळेल का तिला की यामागे कोणाचा हात आहे? कळेल लवकरच येणाऱ्या पुढील भागात. तर पाहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका.